माजी आमदार भीमराव धोंडे हे हिरा आहेत. अशा हिऱ्याला प्रकाशमान करण्याचं काम करावं. त्यांच्या शैक्षणिक कामकाजाला तोड नाही. ते शिक्षण क्षेत्रातील आदर्श आहेत. त्यांनी ग्रामीण आणि डोंगरी भागात शिक्षण संस्था सुरू करून माळरानावर शैक्षणिक नंदनवन फुलवलंय, असे प्रतिपादन त्रिपुरा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर वि ल धारूरकर यांनी केलंय. महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. आष्टी येथील शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, आनंद चॅरिटेबल संस्था, किसान शिक्षण संस्था आणि छत्रपती शाहू एज्युकेशन सोसायटी आष्टी यांच्या सर्व कर्मचाऱ्यांशी शैक्षणिक सहविचार सभा गहुखेल येथील वृद्धेश्वर विद्यालयात संपन्न झाली. तसेच नूतन इमारतीचं उद्घाटन शिक्षण महर्षी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि संपादक अनंत हंबर्डे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी डॉक्टर धारूरकर बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे ज्येष्ठ संचालक विठ्ठलराव बनसोडे, सौ दमयंतीताई धोंडे, सौ सविता धोंडे, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे, हरिभक्त परायण दिनकर तांदळे महाराज, सदाशिवराव तुपे, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई माळी, सरपंच प्रतिभाताई शिंदे, सरपंच शिवाजी शेकडे, बाळासाहेब शेकडे, शिरीष थोरवे, राजेंद्र शेकडे आणि इतर उपस्थित होते. पुढे बोलताना वि ल धारूरकर यांनी सांगितलं की माजी आमदार भीमराव धोंडे यांनी शैक्षणिक बाबतीत प्रचंड अशी प्रगती केली आहे. रंजल्या गांजल्यांचे दुःख त्यांनी जाणले असून गावागावात शिक्षणाची सोय केली आहे. अध्यक्षपदावरून बोलताना संस्था अध्यक्ष आणि माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलं की अनादी काळापासून गुरुला महत्त्व आहे. आजही समाजात शिक्षकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता पक्षाचे नेते राहिले नाहीत. मोदींच्या रूपानं आपल्या देशाला सापडलेला एक हिरा आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देश आज जगात प्रगतीपथाकडे वाटचाल करत आहे. प्रतिनिधी दिगंबर बोडखे, कडा, आष्टी.
ज्यांनी हे सांगितलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणा.